आपण सातत्याने निवडणुका आल्या का जाती धर्माच्या नावाने मतं मागायचे, कोणी रामाच्या नावाने मागायचे, कोणी अल्लाच्या नावाने मागायचे, कोणी सांगायचं तर इतर गोष्टी सांगून धर्माधर्मामध्ये वाद लावायचे. एक बाजूला इंडिया आघाडी, एक बाजूला युती आणि दोन्ही बाजूला करून लोकांच्या शिक्षणाबाबत, समाजाच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबाबत, समाजाच्या आरोग्याबाबत, युवकांच्या रोजगाराबाबत, शेतकऱ्यांबाबत, महिला सक्षमीकरणाबाबत कुठला पक्ष बघतो हे सांगा तरी. आपण गेल्या 15 वर्षामध्ये किमान 1.5 लाख महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलेले, कोणाला हात गाडी दिले, कोणाला शिवण क्लास शिकवून शिवण क्लासची मशीन दिलेले, कोणाला ब्युटी पार्लरचे क्लासेस शिकवले, तर कोणत्या ताईला मेहंदी क्लासेस शिकवले, कोणाला जेवण बनवण्याचे क्लासेस, तर काही भगिनींना रिक्षा चालवण्याचे शिक्षण दिले. गेल्या कोकणातील 5 जिल्ह्यामध्ये 25 लाख वह्या वाटा आपण दरवर्षी करतो का गरिबांची मुलं शिकली पाहिजेत. आपल्याला माहिती आहे की नुसती श्रीमंतांची मुलं शिकवून ती मोठे होऊन हा देश पुढे नाही जाणार, तर गरिबांची मुलं शिकण्यासाठी, मोठे अधिकारी होण्यासाठी पूर्ण कोकणभर आपल्या 45 अभ्यासिका आहेत, तलासरी मोखाड्यापासून तर सावंतवाडीपर्यंत. अगदी ज्याला आई वडील नसलेला पोरगाही आपल्याकडनं UPSC झालेले आहे, त्याला कधी विचारलं नव्हती मी तुझी जात काय, धर्म काय, परंतु राजकारणाची चिखलफेक अंगावर चालू झाली. कोणता तरी फोटो कोणतरी व्हॉट्सअपला टाकतो का या माणसाबरोबर फोटो, हा निलेश सांबरे या पक्षाचा, या संघटनेचा. तेव्हा त्या मी तरुणाला विचारलं, बाळा तुझी जात काय रे स्वप्नील माने? तेव्हा तो बोलला का बाळा आप्पा मी बौद्ध समाजाचा आहे, मी SC समाजाचा आहे. म्हटलं बाळा तुझ्याच समाजातील काही लोक हे अर्धा एक टक्केची कीड लागलेली असतात, ती लोक माझ्या नावाने या पक्षाचा आहे त्या पक्षाचा आहे म्हणून विचारतात, मी कधी तुला विचारली होती का रे? त्याचबरोबर आज ते UPSC होऊन पश्चिम बंगालला नोकरी करतात, एक IPS officer म्हणून वयाच्या 25व्या वर्षी नोकरी करतो. दुसरी तरुणी दीपाली नावाची, तिच्या आईचा खून झाला होता, वडील जेलला होते, त्या तरुणीला कचऱ्याच्या ढिगावरून उचलून आणून आपण झडपोलीला आपल्या ठाण्याच्या घरी आणली, तिला आंघोळ अष्टमी करून तिला शिक्षण दिलं, 10वी 12वी शिक्षण देऊन हॉटेल मॅनेजमेंट करून आज 5 स्टार हॉटेलमध्ये नोकरी करते. तिलाही कधी आम्ही जात विचारली नाही. एक बार आपल्या सूर्यनगरची सूर्यमालची मुलगी मुलुंडला लग्न करून दिली होती, तिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचं बाळ असताना तिचे पती जातात. पती गेल्यानंतर ती आणि तिची सासू लोकांची धुणी भांडे करून उदरनिर्वाह करत, बाळ जन्माला आलं त्याचा उदरनिर्वाहासाठी 10-10 घरांची धुणी भांडी करणार ती मोहिनी. जेव्हा जिजाऊचा तिला दिवा दिसतो, पोलीस अकॅडमी दिसते, पोलीस अकॅडमीत येते, परंतु ती पूर्ण वेळ थांबत नाही. मग आमच्या केदार सरांनी विचारलं का थांबत नाही, ती रडायला लागली का मला एक छोटंसं बाळ आहे आणि त्या बाळाचा उदरनिर्वाह करण्यासाठी मला 8 ते 10 घरांना मला आणि माझ्या सासूला धुणी भांडी करायला लागतात, तेव्हा आम्हाला 7 ते 8 हजार रुपये मिळतात, त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह. त्याच दिवशी त्या मोहिनी बारबारला 15,000 रुपये अभ्यास करण्याचा पगार करणारी आपली जिजाऊ. आम्ही विचारलं नाही तिला जात काय. आणि काही हरामखोर जे नतभ्रष्ट पुढारी आहेत आदिवासी समाजातले जे नतभ्रष्टक आहेत ते आज कोविड याच्या नावाने, त्या सुप्रीम कोर्टाच्या कुठल्या याचिकेच्या नावाने आमची बदनामी करत बसले. मला हे सांगण्यामागे एवढीच विनंती, काही सकाळी मी याला होतो मापोलीला, एक तिथला पुढारी जो कपिल पाटलांच्या घराजवळ जाऊन त्या बडोदा एक्सप्रेसवेचं काम मागतो, मुस्लिम समाजाचा आपला बांधव जाऊन त्याच्या त्या बबलूच्या दाराशी बसून बसून एक काम घेतो, पॅकेज घेतो आणि तो आज त्या मापोलीला सांगतो निलेश सांबरे या या पक्षाचा आहे, या या संघटनेचा आहे. पण तुला काम घ्यायला तुला तेव्हा दिसलं नाही, तेव्हा तो बीजेपीच्या माणसाकडे जातोय आणि तू निलेश सांबरेला बदनाम करण्यासाठी सांगतो. तुला आता कधीतरी कधी काळी निलेश सांबरेंनी मदत केलेली होती न मागता, परंतु जाणीव न ठेवणाऱ्या राजकारण्याच्या गेंड्याची कात्रीची लोक असतात. मी तुम्हाला तीन उदाहरणं याच्यासाठीच सांगितले. आपण कधी डॉक्टरला विचारतो का हो तुझी जात काय, तुम्हाला बरं करणार का? डॉक्टर विचारतो पेशंटला. कधी आपण शिक्षकाला विचारतो का सर तुम्ही कुठल्या जातीचे, तुम्ही मला शिकवणार का, मी या जातीचं कसं शिक्षण घेऊ शकतो, का मी कुठे या धर्माचा शिक्षक मला कसा चालू शकतो? कधी आपण विचारतो का जजना, न्यायमूर्तींना का तुम्ही या जातीचे या धर्माचे तुम्ही मला न्याय द्याल का? फक्त आपल्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन हे हरामखोर सत्तेचे दलाल आपल्याला जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये लढवण्याचं काम करतात. म्हणून मला एवढं एक्सप्लेन करण्याची वेळ आली. निलेश सांबरे एकच जात मानतो, ती गरिबांची जात आहे, ती तुमची आमची जात आहे, ती गरिबांची जात आहे. 98% बांधव आपण त्या गरिबीच्या जातीमध्ये राहतो. आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा, मला एक वाटतं माझ्या समाजासाठी काम केलं जाते. मला काय तुम्ही लोक सांगायला आले सीबीएसई शाळा करा, लायब्ररी करा, अकॅडमी करा. मला मनापासून वाटतं का माझा बांधव शिकला पाहिजे, माझा विद्यार्थी शिकला पाहिजे. या देशाला मोठं करायचं असेल तर प्रत्येकाला शिक्षण हे महत्वाची गोष्ट आहे. हे सरकार देऊ शकलं नाही तर माझी जबाबदारी, मी या देशाचा नागरिक आहे, शिक्षण दिलं पाहिजे, म्हणून शिक्षण देण्याचं काम करतो. आरोग्य व्यवस्थेमध्ये बघतोय मी, ठाण्यामध्ये असताना धर्मवीर आनंद दिघे साहेब असताना आपल्याला अडचण नव्हती येत ग्रामीण भागातली, परंतु दिघे साहेबांनंतरची जी पोकळी निर्माण झाली बघतोय मी. फक्त निवडणुका आल्यानंतर आपल्याकडे पुढारी येतात, मोठमोठ्या गप्पा मारतात, निघून जातात. परंतु आपल्या खेड्यातला उद्या शहापूरचा राहू दे, कसाऱ्याचा राहू दे, मुरबाडचा राहू दे, वाड्याचा राहू दे, त्या रुग्णाची दैनावस्था बघून मी रुग्णालय काढलं झडपोलीला का माझी ड्युटी माझ्या समाजाला आरोग्य व्यवस्था दिली पाहिजे. अगदी अभिमानाने सांगतोय, या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये साधे डोळ्याचं ऑपरेशन करणारं रुग्णालय नाही. परवा भिवंडीच्या इंदिरा गांधी हॉस्पिटलला भेट दिली तर तिथे फिजिशियन नाही, गायनाईक नाही, पिडियाट्रिशियन नाही, कुठलीच सर्जरी होत नाही. कुठला तरी एक डॉक्टर आठवड्याला बोलून अपेंडिक्सची सर्जरी होतो. लाज कशी वाटत नाही पक्षाच्या पुढाऱ्यांना आणि निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना? लोकप्रतिनिधी म्हणजे काय असतो दादांनो तायांनो? लोकप्रतिनिधी म्हणजे समाजाच्या ज्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी कटिबद्ध असलं पाहिजे. बाबासाहेबांच्या घटनेप्रमाणे त्यांनी दररोज 12 महिने 24 तास माझा विकास नाही, माझ्या समाजाचा विकास पहिला झाला पाहिजे, समाजाच्या मुलांना शिक्षण दिलं पाहिजे, समाजाला आरोग्य निर्माण दिली पाहिजे. माझ्या घरी माझी घरी घर बसली बायकोचं उत्पन्न 200-200 कोटी होऊन नाही चालणार, तर मला गोरगरिबाच्या माय माऊलीला 2 लाख तरी महिन्याला वर्षाला मिळायला पाहिजे. अशा प्रकारचं उत्पन्न देणारा लोकनेता असतो, लोकप्रतिनिधी असतो. मला सकाळी पत्रकारांनी प्रश्न विचारला, एका बाजूला युती आहे, एक बाजूला एवढी मोठी इंडिया आघाडी, तुम्ही कशाला घाबरता? म्हटलं साहेब, पत्रकार महोदय, तुम्ही लोकांनी हे वाढवले युती आणि आघाडी इंडिया आघाडी काय केलंय त्यांनी भिवंडीसाठी? भिवंडीचे आमचे मुस्लिम बांधव किंवा हिंदू बांधव कसे जगतात तुम्हाला कुडूसवाल्यांनाही कल्पना नसेल. मी बघितल्यानंतर दोन दोन दिवस जेवलो नाही, झोपू शकलो नाही, अशा प्रकारची दुर्दम्य परिस्थिती. या बांधवांना आपल्याला पुढे घेऊन जायचं तर राजसत्ता लागेलच ना. शासनाकडून आलेला मोठ्या प्रमाणात निधी समाजाच्या विकासासाठी लावण्यासाठी आपल्याला लोकप्रतिनिधी होणे गरजेचे आहे. बाबासाहेबांनी सांगितलं, आपल्या या खासदारांनी काय केलंय 10 वर्षामध्ये? 10 वर्षामध्ये 350हून जास्त कंपन्या या वाडा इंडस्ट्रीमधून गुजरातला गेल्या. कुठं झोपले होते आपले खासदार? गोडाऊन मध्ये फक्त पैसेच मोजण्यासाठी खासदार आहेत का? का इकडे टूर काढण्यासाठी आहेत? फक्त वाड्याला यायचं, टूर काढायची आणि निघून जायचं.